मुंबई-पुणे एक्सप्रेस वे वरती अपेक्षित रकमेची वसुली झाल्याने हा टोल आता तातडीने बंद करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विवेक वेलणकर यांनी केलेली आहे. ते आज पुण्यामध्ये ABP माझाशी बोलत होते. Pune मुंबई एक्सप्रेस-वेवरती दोन हजार आठशे एकोणसत्तर कोटी रुपये टोलवसुली होणं अपेक्षित होतं. त्यासाठी दोन हजार एकोणीसची डेडलाईन I R बीला देण्यात आली होती. मात्र ही रक्कम एकतीस ऑक्टोबरलाच वसूल झाली आहे. त्यानंतरचे पुढचे आठ दिवस I R बीने बिनदिक्कत टोलवसुली केली, त्यामुळे त्यांना अधिकचे सात कोटी रुपये मिळाले, त्यांचा फायदा झालाय, ज्याची माहिती खुद्द कंत्राटदारानेच एम एस आर डी सीच्या वेबसाईटवरती दिलेली आहे. आणि त्याचमुळे कंत्राटदाराला यापुढे टोलवसुलीची मुभा देणं म्हणजे लोकांच्या हक्कांवर आणि अधिकारांवर गदा आणण्यासारखं आहे. त्यामुळे हा टोल तातडीने बंद करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
माहिती आयोग आयोगाच्या दणक्यामुळे टोल वसुली प्रत्येक महिन्याला किती होते ही आकडेवारी वेबसाईटवर यायला लागली आहे आणि आता एकतीस ऑक्टोबर दोन हजार सोळाचे आकडे आज वेबसाईटवर आले. त्याच्यावरून असं स्पष्ट दिसतंय की दोन हजार आठशे सदुसष्ट कोटी रुपयाची दोन हजार आठशे एकोणसत्तर पैकी दोन हजार आठशे सदुसष्ट कोटी रुपयाची वसुली आजच पूर्ण झाली आहे. त्यामुळे दिल्ली नोएडा टोल संदर्भात जो अलाहाबाद हायकोर्टाने निर्णय दिला होता की टोल वसुली पूर्ण झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट काहीही असलं तरी टोल वसुली थांबली पाहिजे, तोच निर्णय इथंही लागावा अशी आमची अपेक्षा आहे.